शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी बळीराम गाडेकर. आज आपण दिनांक 19 सप्टेंबर ते दिनांक 1 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राज्यात कुठे पाऊस व कुठे विश्रांती त्याबाबत आपला सविस्तर अंदाज स्टेप बाय स्टेप देत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा तरच अंदाज कळेल. तर करूया सुरुवात. तर अगोदर बघूया 19 सप्टेंबर रोजी पुढील 24 तास राज्यात एकूण पावसाची स्थिती काय राहील ते. तर इकडे पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली आणि गोंदिया या दोन जिल्ह्यामध्ये नुसते आपल्याला ढगाळ वातावरण दिसेल आणि किंचित ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन एखादी सरी होईल, अन्यथा पावसाची शक्यता त्या दोन जिल्ह्यामध्ये नाही. त्यानंतर इकडे चंद्रपूर आणि भंडारा या दोन जिल्ह्यामध्ये एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल आणि लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर ते नागपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील, एक अधूनमधून हलक्या सरी व लगेच सूर्यदर्शन. त्यानंतर इकडे वर्धा जिल्ह्यामध्ये एक किंचित ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये एक बहुतेक ठिकाणी मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल, दिवसभर पाऊस चालणार नाही. त्यानंतर इकडे अमरावती, अकोला आणि बुलढाणा या जिल्ह्यातसुद्धा आपल्याला 19 सप्टेंबर रोजी पुढील 24 तास एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे मराठवाड्यामध्ये सुद्धा एक नांदेड, लातूर, धाराशिव, हिंगोली, परभणी आणि बीड या 6 जिल्ह्यामध्ये एक दुपारपर्यंत सकाळपासून ते एक 2 वाजेपर्यंत आपल्याला अधूनमधून मध्यम सरी झालेला दिसेल आणि दुपारनंतर पुन्हा इथे सूर्यदर्शन होईल. तीच कंडिशन इकडे जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा एक दक्षिण साईडला अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल आणि दुपारनंतर पुन्हा तिथे वातावरण क्लिअर होईल. इकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बहुतेक ठिकाणी हलक्या सरी होईल तर किंचित ठिकाणी मध्यम सरी होईल, लगेच पुन्हा तिथं सूर्यदर्शन होईल. त्यानंतर इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये एक मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल दिनांक 19 सप्टेंबर रोजी पुढील 24 तास म्हणजे सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. त्यानंतर इकडे सातारा जिल्ह्यामध्ये सुद्धा तीच कंडिशन राहील, इकडे सांगलीमध्ये सुद्धा तीच कंडिशन, इकडे कोल्हापूरमध्ये सुद्धा तीच कंडिशन, म्हणजे ह्या कोपऱ्यामध्ये इथं आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल 19 सप्टेंबर रोजी पुढील 24 तासामध्ये. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी होईल व पुन्हा तिथे सूर्यदर्शन होईल. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा एक अधूनमधून हलक्या ते मध्यम सरी आणि लगेच सूर्यदर्शन. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, जळगाव या दोन जिल्ह्यामध्ये एक किंचित ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल व लगेच सूर्यदर्शन होईल. इथे मात्र ढगाळ वातावरण कायम राहील. त्याच्याकडे धुळे आणि नंदुरबार या दोन जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण कायम कायम राहील आणि स्थानिक वातावरण निर्माण होऊन एखाद्या ठिकाणी हलक्या ते मध्यम सरी होईल, सगळीकडे नाही. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीमध्ये रिमझिम पाऊस चालूच राहील. तर आता बघूया दिनांक 20 सप्टेंबर ते दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण पावसाची काय स्थिती राहील ते. तर इकडे पूर्व विदर्भामध्ये आपल्याला पूर्व विदर्भामध्ये गडचिरोली, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या चार जिल्ह्यामध्ये 20 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर दररोज भाग बदलत हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे नागपूर आणि वर्धा जिल्ह्यामध्ये या दोन जिल्ह्यामध्ये एक नागपूरमध्ये हलक्या सरी दररोज पाहायला मिळेल, तर वर्धा जिल्ह्यामध्ये एक मध्यम सरी दररोज भाग बदलत 20 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर पश्चिम विदर्भामध्ये यवतमाळ आणि वाशिम या दोन जिल्ह्यामध्ये दिनांक 20 सप्टेंबर ते दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये दररोज भाग बदलत मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल व लगेच इथं सूर्यदर्शन होईल. त्यानंतर अकोला, अमरावती आणि बुलढाणा या तीन जिल्ह्यामध्ये 20 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये हलक्या ते मध्यम सरी भाग बदलत चालूच राहील व लगेच इथं सूर्यदर्शन होईल. त्यानंतर बघूया मराठवाड्यामध्ये. तर मराठवाड्यामध्ये इकडे नांदेड, लातूर आणि धाराशिव तसेच हिंगोली, परभणी आणि बीड या सहा जिल्ह्यामध्ये दिनांक 20 सप्टेंबर ते दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये दररोज भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस होईल. तर शेतकरी बंधूंनो, दिनांक 20 आणि 21 सप्टेंबर हे दोन दिवस एक हलक्या ते मध्यम सरी होईल. त्यानंतर 22 आणि 23, 24 हे 3 दिवस या सहा जिल्ह्यामध्ये एक भाग बदलत मध्यम ते जोरदार पाऊस होईल. म्हणजेच दिनांक 20 आणि 21 हे दोन दिवस पावसाचं प्रमाण कमी आहे. त्यानंतर इकडे जालना आणि छत्रपती संभाजीनगर या दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा दिनांक 20 सप्टेंबर आणि 21 सप्टेंबर एक हलक्या ते मध्यम सरी होईल किंचित ठिकाणी. त्यानंतर 22, 23, 24 हे 3 दिवस आपल्याला एक बहुतेक ठिकाणी मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल व लगेच तिथं सूर्यदर्शन होईल. म्हणजे असा लगातार दिवसभर चालणारा पाऊस नाही आहे दिनांक 20 सप्टेंबर दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये सुद्धा. पण असं नाही की पाऊस नाही, असं सुद्धा नाही. तर आता बघू इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये. तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक दिनांक 20 सप्टेंबर दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये मध्यम ते जोरदार पाऊस होईल. त्यानंतर इकडे सातारा, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मध्यम ते जोरदार पाऊस होईल दिनांक 20 सप्टेंबर ते 24 सप्टेंबर दररोज भाग बदलत भाग बदलत. तर शेतकरी बंधूंनो, सर्वाधिक जास्त जोर आपल्याला सोलापूर, सातारा, सांगली आणि कोल्हापूर ह्या चार जिल्ह्यामध्ये पाहायला मिळेल दिनांक 20 सप्टेंबर ते दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये. म्हणजे इथं मध्यम ते जोरदार ते काही ठिकाणी मुसळधारसुद्धा पाऊस होईल. त्यानंतर पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा एक मध्यम ते जोरदार पाऊस पाहायला मिळेल दररोज दिनांक 20 सप्टेंबर दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये भाग बदलत भाग बदलत. त्यानंतर अहिल्यानगरमध्ये सुद्धा दिनांक 20 सप्टेंबर दिनांक 24 सप्टेंबर दररोज मध्यम ते जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार सरी पाहायला मिळेल. त्यानंतर इकडे उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिकमध्ये सुद्धा एक दररोज भाग बदलत मध्यम ते जोरदार सरी पाहायला मिळेल. तसेच इकडे जळगाव, धुळे, नंदुरबार या तीन जिल्ह्यामध्ये हलक्या ते मध्यम सरी दिनांक 20 सप्टेंबर दिनांक 24 सप्टेंबर या कालावधीमध्ये पाहायला मिळेल. त्यानंतर कोकण किनारपट्टीमध्ये आपल्याला एक मध्यम ते मुसळधार पाऊस दिनांक 20 सप्टेंबर तर दिनांक 24 सप्टेंबर दररोज ह्या कोकण किनारपट्टीमध्ये दररोज आपल्याला मध्यम ते मुसळधार सरी झालेल्या दिसेल. तर आता बघूया दिनांक 25 सप्टेंबर ते दिनांक 1 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राज्यात एकूण पावसाची स्थिती काय राहील ते. तर शेतकरी बंधूंनो, इकडे कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम विदर्भ या चार विभागामध्ये आपल्याला दिनांक 25 सप्टेंबर ते दिनांक 27 सप्टेंबर या कालावधीमध्ये दररोज एक भाग बदलत हलक्या ते मध्यम सरी पाहायला मिळेल व लगेच सूर्यदर्शन होईल असा दिवसभर चालणारा पाऊस नाही. त्यानंतर दिनांक 28 सप्टेंबरपासून इथे एक बंगालच्या समुद्रामध्ये चक्रीवादळ निर्माण होताना दिसत आहे. याची वाटचाल सध्या इकडे ओडिसा, तसेच छत्तीसगड, तसेच MP व इकडे गुजरातकडं अशी दाखवत आहे, पण यामध्ये अजून तशी स्पष्टता आलेली नाही. जर ह्या चक्रीवादळमध्ये स्पष्टता आल्याच्यानंतर जर यांनी वाटचाल जर अशी इकडं तेलंगणा आणि आंध्र प्रदेश मागे जर महाराष्ट्राकडे जर केली तर हे चक्रीवादळ एक महाराष्ट्रामध्ये नुकसान करू शकतं, पण अजून तशी स्पष्टता आलेली नाही. एक पूर्वकल्पना म्हणून आपण तो अंदाज दिलेला आहे. तर आता बघूया तापमान. दिनांक 19 सप्टेंबर ते दिनांक 1 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राज्यात सरासरी तापमान पूर्व विदर्भाचे कमाल तापमान एक 32 अंश सेल्सिअस ते किमान तापमान 22 अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर पश्चिम विदर्भाचे कमाल तापमान एक 31 अंश सेल्सिअस ते किमान तापमान 22 अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर मराठवाड्याचे कमाल तापमान 31 अंश सेल्सिअस ते किमान तापमान 22 अंश सेल्सिअस एवढे राहील. तसेच उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र या दोन्ही विभागाचे कमाल तापमान 30 अंश सेल्सिअस ते किमान तापमान 22 अंश सेल्सिअस एवढे राहील. त्यानंतर इकडे कोकण किनारपट्टीचे कमाल तापमान 28 अंश सेल्सिअस ते किमान तापमान 22 अंश सेल्सिअस एवढे राहील. तर शेतकरी बंधूंनो, हा होता आपला दिनांक 19 सप्टेंबर ते दिनांक 1 ऑक्टोबर या कालावधीमध्ये राज्यात कुठे पाऊस व कुठे विश्रांती त्या बाबतीतला आपला सविस्तर अंदाज. तर आज इतकेच, नमस्कार.